सोलापुरात मंगळवार 30 एप्रिल रोजी या मोसमातील सर्वाधिक तापमानाची अर्थात 44 अंश सेल्सिअसची नोंद झाली. त्यानंतर 2 दिवस तापमानात किंचित घट झाली, मात्र आता पुन्हा उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आला आहे. 4 व 5 मे रोजी ही लाट राहणार असून 6 मे पर्यंत तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. सोलापूरचे तापमान हे पुढील काही दिवस चढेच राहणार आहे. हे तापमान सरासरी तापमानापेक्षा 1 ते 2 अंशांनी वाढणार आहे. त्यामुळे नागरिकांना या तापमानाचा आणखी त्रास सहन करावा लागणार आहे. दरम्यान मार्च महिना सुरू झाल्यापासून तापमानात प्रचंड वाढ झाली आहे. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच तापमानात सरासरीपेक्षा जास्त राहिले आहे. 30 एप्रिल रोजी तर तापमान सर्वाधिक राहिले. दरवर्षी मे महिन्यात तापमान जास्त असते, त्यामुळे यंदाही असाच अंदाज वर्तवण्यात येत आहे. या वाढत्या उष्णतेमुळे लोकांच्या आरोग्यावर अनेक परिणाम दिसून येत आहेत. लोकांना चक्कर येणे, उलटी, मळमळ यासारखे आजार जडले आहेत. त्यामुळे भरपूर पाणी प्यावे तसेच भर उन्हात बाहेर न जाण्याचे आवाहन आरोग्य विभागाने नागरिकांना केले आहे. सोलापूरचे तापमान 29 एप्रिल रोजी 42.9, 30 एप्रिल रोजी 44.1, 1 मे रोजी 42.6, 2 मे रोजी 42.8 अंश सेल्सिअस इतके होते. 1 मे रोजी तापमानात घट झाली असली तरी दुसऱ्या दिवशी 0.2 अंश सेल्सिअसने यात वाढ झाली. पुढील काही दिवसात तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे.